हे आहेत अवकाशाबद्दलचे 10 आश्चर्यकारक तथ्य जे आपल्या विश्वाचं गूढ सांगतात. नंबर 10. अवकाशात आवाज पसरत नाही, कारण तिथे हवा नाही. नंबर 9. शुक्र ग्रहावरचा एक दिवस पृथ्वीवरील एक वर्षापेक्षा जास्त असतो. नंबर 8. वैज्ञानिकांच्या मते विश्वात पृथ्वीवरील वाळूच्या कणांपेक्षा अधिक तारे आहेत. चंद्रावरील पावलांचे ठसे लाखो वर्ष राहतील, कारण तिथं वारा व पाऊस नाही. नंबर 6. न्यूट्रॉन ताऱ्याचा एक चमचा भाग अब्जो टन वजनाएवढा असतो. नंबर 5. गुरुग्रहावर ग्रेट रेड स्पॉट नावाचं वादळ 350 वर्षांपेक्षा जास्त काळापासून चालू आहे. नंबर 4. शनिग्रह इतका हलका आहे की तो पाण्यावर तरंगू शकतो. नंबर 3. सूर्य सौरमालेच्या 99.8% वस्तुमानाचं केंद्र आहे. नंबर 2. काही वैज्ञानिक सांगतात की आरशासारखं एक विश्व असू शकतं जिथे वेळ उलटा चालतो. नंबर 1. वैज्ञानिकांच्या मते काही ग्रह पूर्णपणे हिऱ्यांपासून बनलेले आहेत. विश्व खरंच आश्चर्यांनी भरलेलं आहे. कोणतं तथ्य तुम्हाला सर्वात जास्त आवडलं, कमेंटमध्ये सांगा.